माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भात Ajit Pawar यांचे 17 उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. चंद्रराव तावरेंचे 4 उमेदवार आघाडीवरती आहेत. पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली आहे. निवडणुकीचा निकाल सायंकाळपर्यंत लागण्याची शक्यता आहे. पहिल्या फेरी अखेर उपमुख्यमंत्री Ajit Pawar गटाचे 17 तर चंद्रराव तावरे गटाचे 4 उमेदवार आघाडीवर आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये पहिल्या फेरीच्या मोजणीनंतर पुन्हा काटेकी टक्कर पाहायला मिळते.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे 16 जरी उमेदवार आघाडीवर असले तरी ते फार थोड्या मतांनी जे आहे ते आघाडीवर आहेत. यामुळे निकाल काही लागू शकतो अशी शक्यता आहे. या संदर्भात आपण विरोधी गटातले चंद्रराव तावरे यांच्या गटातले ॲडव्होकेट कोपरे आहेत. काय सांगाल, खऱ्या अर्थाने पहिली फेरी झालेली आहे आणि यामध्ये Ajit Pawar यांचे 16 उमेदवार जे आहेत ते आघाडीवर आहेत आणि तुमचे उमेदवार 4 आघाडीवर आहेत. आताची काय परिस्थिती?
चार उमेदवार तर आमच्या पहिल्या फेरीमध्येच आघाडीवरती आहेत, परंतु आता जे मतमोजणी सुरू झालेली त्याच्यामध्ये शिरवली, निपतवलन, करावागज आणि निरावागज या पाचही गावामध्ये आम्ही 10-15 मतांनी प्रत्येक टेबलवरती पुढे आहे. आणि ही जी निवडणूक आहे ती अतिशय अटीतटीची आहे. इथून पुढे सुद्धा जे मतदार आहेत ते निरावागज, गुणवडी, डोरलेवाडी, मलत, निपतवलन, करावागज या ठिकाणी हा जो मतदार आहे तो शेतकरी पॅनलला मानणारा जास्त आहे. त्यामुळे याही ठिकाणी आम्ही आघाडी घेऊ आणि आमची सीट या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे.
खरं तर आता या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जी आहे ते चुरशीच झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये एकूणच निकाल काय लागणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. हा निकाल जो आहे तो सायंकाळी 5 वाजेपर्यंत लागण्याची शक्यता आहे. यामुळे आता निकालाकडे जे आहे ते सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.